जय भीम दादा.
जय भीम.
तर भारतीय संविधान बदला अशी भाषा केली जात आहे, याबद्दल आपली प्रतिक्रिया काय असेल?
सर्वप्रथम या ठिकाणी मी सर्वांना सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी ज्या दिवशी ज्यावेळेस संविधान लिहिलं होतं, कोणाची एवढी मोठी कारकिर्दी नव्हती की ते संविधान लिहू शकतं. जेव्हा बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, त्या संविधानाला जे मनुवादी समाजकंटक संविधान बदलण्याची जी बोलणे करतायत त्यांचा म्हणजे या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. या ठिकाणी म्हणजे केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, या ठिकाणी कोणीच भारतीय संविधान बदलू शकत नाही, कारण ते भारतीय संविधानातच नमूद केलेलं आहे की या ठिकाणी कोणी म्हणजे कोणताही नेता, कोणताही म्हणजे केंद्रात असो किंवा राज्यात कोणी भारतीय संविधान बदलण्याची जर तरतूद करत असेल तर या संविधानात नमूद केले आहे की कधीही ती संविधान बदलू शकत नाही.
बरं, सध्या ज्या गोष्टी केल्या जात आहेत, ज्या भडकाऊ गोष्टी केल्या जात आहेत, संविधान बदला आणि याच्यामुळे जे जातीभेद निर्माण केले जातात, यावरती संविधानावरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. यात तुम्ही काय बोलू शकता? कारण भारतीय संविधान हे धर्मनिरपेक्ष आहे आणि आत्ताचं राजकारण कसं चालतंय हे सर्वांना माहिती आहे, जग जाहीर आहे. याबद्दल काय सांगू शकतो?
या ठिकाणी मी सर्वांना एकच सांगू इच्छितो की भारतीय संविधान ह्यांना म्हणजे काही समाजकंटकांना भारतीय संविधान बदलून परत मनुस्मृती लागू करायची आहे, पण हे अद्यापही यांच्या बापाला पण शक्य नाही, कारण आमच्या बापाने जे संविधान लिहिले आहे कोणाच्याच हिंमत नाही बदलायची. आणि सर्वांना मी याद्वारे सांगू इच्छितो की आपलं म्हणजे भारतीय संविधान हे कोण बदलू शकत नाही, फक्त आपल्या सर्वांचा जातीचा वापर करून या ठिकाणी राजकारण चालू आहे, ज्याला त्याला आपापली पोळी बाजून घ्यायचं, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
जय भीम, धन्यवाद.
जय भीम.
खूप चांगला बोलला. आपलं नाव आणि पत्ता कुठून आला?
मी प्रतीक मिलिंद धीरे, एक समाजसेवक आहे, घाटकोपर विभागात मी राहतो.